नमस्कार आणि महत्त्वाचे अपडेट्स घेऊया. तिवसा तालुक्यामध्ये वाढते भारनियमन समस्यांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने कार्यकारी अभियंता यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. तिवसा तालुक्यामध्ये गेल्या एक ते दीड महिन्यांपासून चोवीस तासात बरेच वेळा अघोषित संचारबंदी सारखी लाईट बंद असते, त्यामुळे घरगुती व व्यावसायिक अडचणीत वाढ झालेली आहे. तसेच काही शेती संबंधित कामे सुद्धा ठप्प पडून आहे. वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना चोवीस तास सुरळीत वीज पुरवठा करण्यात येईल ही घोषणा मोठ्या गाजावाजासहित केली व सर्व जनतेने त्याचे स्वागत सुद्धा केले, परंतु सदर घोषणा कधी लागू होणार हा प्रश्न आता जनतेला शेतकऱ्यांना पडलाय. मे ते जून या महिन्यामध्ये झालेल्या वादळ वाऱ्यांमुळे कित्येक शेतात पोल आडवे तसेच झुकलेले आहे, त्यामुळे वीज पुरवठा खंडित असून तो आजवर दुरुस्त झालेला नाहीये. शेतकऱ्यांची पिके मुख्यतः पावसाळ्यापूर्वी शेतकऱ्यांना नफा कमवून देण्याचं काम करतात, परंतु वीज कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे ही बाब शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेली आहे. सदर नादुरुस्त पोल ट्रान्सफॉर्मर व नियमित वीज पुरवठा कधी सुरू होणार? तर शेत शिवारामध्ये काही डीपी असून त्यांचे ट्रान्सफॉर्मर तीन महिन्यांपासून नादुरुस्त आहे, त्यांचे मेंटेनन्स त्वरित करणे आवश्यक होते, परंतु मोझरी कार्यालयामध्ये जर गेलो तर आमच्याकडे मेंटेनन्ससाठी पैसे नाही असं सांगून शेतकऱ्यांना परत पाठवतात व वीज बिल भरण्याचा तगादा सुद्धा लावतात. मग बंद विजेचे बिल आम्ही शेतकरी कसं भरणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. तर या सर्व प्रश्नांवर जातीनं त्वरित लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा तिवसा कार्यालयासमोर सर्व वंचित शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट तिवसा तालुकातर्फे ठिय्या आंदोलन केलं जाईल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय.